नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आपल्या सर्वांचे miigatpurichi या चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकरच आपल्या सर्वांच्या आवडीचा दिवाळीचा सण येत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा सण हा दिवाळी असतो. सर्वजण अत्यंत आनंदाने दिवाळीचा सण साजरा करत असतात. सर्वांसाठी दिवाळी हा खूप महत्त्वाचा सण असतो, कारण दिवाळीलाच आपल्याला नवीन वस्तू, नवीन कपडे आणि फराळ हे सर्व मिळत असते. आता 2025ला दिवाळी कधी आहे आणि दिवाळीचा सण कोणत्या दिवशी आलेला आहे? दिवाळीमध्ये धनत्रयोदशी, वसुबारस, नरकचतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज असे विविध सण साजरे केले जातात आणि या प्रत्येकाचा वेगळा विशेष असा दिवस असतो. प्रत्येक दिवशी वेगवेगळी पूजा केली जाते आणि वेगवेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी केली जाते. या सर्व सणांना एकत्र मिळून दिवाळी तयार होते आणि यावर्षी दिवाळी कधी आहे आणि हे प्रत्येक सण कोणकोणत्या दिवशी आलेले आहे ते आज आपण बघूया. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीपासून दीपावलीला सुरुवात होते आणि दीपावलीचा पहिला दिवस म्हणजेच पहिला दिवा हा एकादशीला लावला जातो. सध्या दीपावली ही कॅलेंडरमध्ये जेव्हा वसुबारस दिलेले असते तेव्हा साजरी केली जाते, परंतु पूर्वी एकादशीच्या दिवसापासून दीपावलीला सुरुवात व्हायची आणि पुढच्या एकादशीपर्यंत दीपावली साजरी केली जायची. खेडेगावामध्ये अजूनही पहिल्या एकादशीपासून दुसऱ्या एकादशीपर्यंत म्हणजेच अश्विन महिना संपणार असतो तेव्हाच्या एकादशीपासून कार्तिक महिन्याच्या पहिल्या एकादशीपर्यंत असे 15 दिवस दीपावली साजरी केली जाते आणि दिवे लावले जातात. अजूनही काही खेडेगावांमध्ये ही पद्धत चालू आहे. वसुबारस जरी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आले तरी देखील एकादशीच्या दिवशी दिवे लावून दिवाळीचा पहिला दिवस साजरा केला जातो. आता यावर्षी एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी आलेले आहे. 17 ऑक्टोबरला रमा एकादशी आणि वसुबारस हे दोन्ही एकाच दिवशी आहे आणि हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. या दिवशी वसुबारस साजरी केली जाणार आहे, म्हणजेच गाय वासरांची पूजा केली जाणार आहे. वसुबारसला गाय आणि वासरांची पूजा केली जाते आणि वसुबारस साजरी केली जाते. यावर्षी 17 ऑक्टोबरला वसुबारस साजरी केली जाणार आहे. एकादशी आणि वसुबारसनंतर पुढचा सण येतो तो म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. यावर्षी धनत्रयोदशी 18 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. याच दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करत असतो, धनधान्यांची पूजा करत असतो आणि या दिवशी सोने देखील खरेदी केले जाते. धनत्रयोदशी ही त्रयोदशीला येते आणि या दिवशी यमदेवतेला दीपदान देखील केले जाते.
यावर्षी 18 ऑक्टोबर शनिवार या दिवशी आपल्याला धनत्रयोदशी साजरी करायची आहे आणि धन्वंतरी देवतेचे पूजन आणि यमाला दीपदान याच दिवशी करायचे आहे. धनत्रयोदशी ही छोटी दिवाळी म्हणून देखील साजरी केली जाते. आता दीपावलीमध्ये पुढचा सण येतो तो म्हणजे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येत असते आणि या दिवशी नरकासुराचा वध केला गेला. या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केले जाते आणि नरक चतुर्दशीला कारेटे नावाचे फळ पायाखाली फोडले जाते. यावर्षी नरक चतुर्दशी ही 20 ऑक्टोबरला आलेली आहे. नरक चतुर्दशी ही पहाटे साजरी केली जाते, त्यामुळे 20 ऑक्टोबरच्या पहाटे तुम्ही नरक चतुर्दशी साजरी करू शकता. नरक चतुर्दशीनंतर पुढचा महत्त्वाचा सण म्हणजेच दिवाळी. या दिवसाला लक्ष्मीपूजन असे म्हणतात. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजेच लक्ष्मीपूजन. या दिवशी माता लक्ष्मीची, कुबेर भगवंताची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीने आपल्यावर अखंड कृपा ठेवावी, माता लक्ष्मीची आपल्या घरावर कृपा असावी म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. आपल्या घरातील ज्या वस्तूंना आपण लक्ष्मी स्वरूप मानतो त्या सर्व वस्तूंची या दिवशी पूजा केली जाते. लक्ष्मीपूजन हे अमावस्येला साजरे केले जाते. आता यावर्षी अश्विन महिन्याची अमावस्या ही 20 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 3:44 सुरू होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 मंगळवारी समाप्ती होत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन आपल्याला अमावस्येच्या काळातच करायचे असते आणि हे प्रदोष काळानंतर केले जाते, म्हणजेच सायंकाळी केले जाते. लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळानंतर सायंकाळी केले जाते आणि त्यासाठी अमावस्येचा काळ हवा असतो. त्यामुळे लक्ष्मीपूजन यावर्षी 20 ऑक्टोबरला करायचे आहे. जर तुम्हाला 20 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करणे शक्य झाले नाही किंवा कॅलेंडरमध्ये 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दिलेले आहे आणि तुम्हाला जर ते 21 ऑक्टोबरला करायचे असेल तरी देखील चालते. तुम्ही 20 किंवा 21 ऑक्टोबरला सायंकाळी लक्ष्मीपूजन करू शकता. आता लक्ष्मीपूजन कधी करावे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि कोणत्या वेळेत ते करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येणारच आहे. सोबतच धनत्रयोदशी, वसुबारस, नरक चतुर्दशी या कोणत्या वेळेत साजऱ्या कराव्या, कोणत्या शुभ मुहूर्तात ते साजरे करावे याबद्दलची माहिती देखील आपल्या चॅनलवर येणार आहे. आता लक्ष्मीपूजनानंतर पुढचा सण येतो तो म्हणजे बलिप्रतिपदा किंवा दीपावली पाडवा. हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या दिवशी येतो आणि या दिवशी बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा आणि गोवर्धन पूजा हे तीन उत्सव आलेले आहे. हे तीनही सण 22 ऑक्टोंबरला बुधवारी आलेले आहे. त्यामुळे 22 ऑक्टोंबर बुधवारी आपल्याला बलिप्रतिपदा, दीपावली पाडवा आणि गोवर्धन पूजा हे तीनही सण साजरे करता येणार आहे. आता बलिप्रतिपदेला हनुमानाची आणि यमदेवतेची पूजा केली जाते. सोबतच दीपावली पाडवा हा पती पत्नीचा असतो. या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि पती पत्नीचा दीपावली पाडवा साजरा केला जातो आणि गोवर्धन पूजा म्हणजेच गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. असे तीनही उत्सव या दिवशी साजरे केले जाणार आहे. हे आपल्याला 22 ऑक्टोबरला बुधवारी साजरे करायचे आहे. आता बलिप्रतिपदेनंतर पुढचा सण येतो तो म्हणजे भाऊबीज. यावर्षी भाऊबीज ही 23 ऑक्टोबरला गुरुवारी आलेली आहे आणि प्रत्येक भावा बहिणीसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. भाऊबीज ही बहीण आणि भावाच्या नात्यामध्ये अजून घट्टपणा आणण्यासाठी, प्रेम आणण्यासाठी आलेली असते आणि यावर्षी भाऊबीज ही 23 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी यमद्वितीया देखील आहे. अशा प्रकारे दिवाळी 2025मध्ये प्रत्येक दिवशी प्रत्येक सण आलेला आहे आणि तो त्या शुभ मुहूर्तावर साजरा केला जाणार आहे. आता धनत्रयोदशी, वसुबारस, नरकचतुर्दशी, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, भाऊबीज या सर्वांचे शुभमुहूर्त काय आहे आणि कोणत्या शुभमुहूर्तात या दिवशी पूजा केली जाते त्या सर्वांची माहिती आपल्या चॅनलवर येणार आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला दिवाळीच्या कोणत्या दिवशी कोणता सण आलेला आहे ते कळालेच असेल. आता त्यांचे पूजन कसे करावे आणि कोणत्या दिवशी कधी पूजा करावी, पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे यावर्षीच्या दीपावलीची छान, व्यवस्थित आणि पारंपरिक पद्धतीने पूजा करण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून दीपावलीच्या माहितीचे video आले की तुम्हाला ते लगेच बघायला मिळेल आणि त्यानुसार तुम्ही दीपावलीची पूजा करू शकाल आणि त्या शुभ मुहूर्तात त्या पद्धतीने तुम्ही ती पूजा करू शकाल. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि video जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या परिवारातील व्यक्तींना, नातेवाईकांना देखील यावर्षी दिवाळी कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या दिवशी आपल्याला कोणता सण साजरा करायचा आहे ते कळेल. सोबतच कमेंटमध्ये श्री swami समर्थ लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami समर्थ.